नमस्कार. saneguruji लिखित श्यामची आई या पुस्तकातील रात्र पंधरावी रघुपती राघव राजाराम ही कथा आपल्यासमोर कथन करते. लहानपणी मी देवाची भक्ती फार करीत असे. निरनिराळ्या पोथ्या वाचून भक्तीचं बीज हृदयात पेरलं गेलं होतं आणि ते हळूहळू वाढत होते. शाळेतील मुले माझ्या घरी जमत व मी त्यांना देवादिकांच्या साधू संतांच्या गोष्टी सांगायचा. मी घरी एक लहानसे खेळातले देऊळ केले होते. लहानसे मखर केले होते. त्याला बेगड वगैरे लावून ते सजवले होते. सुंदर शाळीग्राम या देवळात मी ठेवला होता. तो शाळीग्राम फार तेजस्वी दिसत असे. चंद्रहासप्रमाणे तो शाळीग्राम आपणही आपल्या तोंडात नेहमी ठेवावा असे मला वाटे. रविवार आला म्हणजे माझे मित्र व मी पुष्कळ भजन करीत असू. कधीकधी आम्ही कथा कीर्तनही करत असू. आमच्याजवळ मृदंग वगैरे वाद्य थोडीच होती. घरातील रिकामा डाग्या डबा घेऊन आम्ही तोच जोरजोराने वाजवीत असू आणि भजन म्हणत असू. आमच्या भजनाने सारी आळी दुमदुमून जाई. विठोबाला वाहिली फुले भजन करीती लहान मुले, विठोबाला वाहिली माळ भजन करीती लहान बाळ वगैरे कितीतरी भजने म्हणत आम्ही नाचत असू. भक्ती विजयातील निरनिराळ्या प्रसंगाचे धावे आम्ही पाठ केले होते आणि तेही हात जोडून आम्ही म्हणत असू. गजेंद्राची ऐकून करुणा सत्वर पावलाशी जगजीवना, प्रल्हाद रक्षका मनमोहना पावे आता सत्वर, द्रौपदी लज्जा निवारणा पांडव रक्षका मधुसूदना, गोपीजन मानस रंजना पावे आता सत्वर, अनाथनाथा रुक्मिणीवरा भीमातीरवासी विहारा, जगदवंद्या जगदुधारा पावे आता सत्वर वगैरे गोड धावे अजूनही मला पाठ येत आहेत आणि ते म्हणताना अजूनही वृत्ती सद्गदित होते. आम्ही त्यावेळेस फार मोठे नव्हतो. मराठी पाचवीत मी होतो. वय अकरा वर्षाचे होते नव्हते, परंतु भक्तिभावाने आजच्यापेक्षाही त्यावेळेस मी मोठा होतो. त्यावेळेस ना शंका ना संशय, गोड श्रद्धाळू भावमय भक्ती निर्जळी एकादशी मी करावयाचा. परमेश्वराचा जप करायचा. कार्तिक स्नान, माघ स्नान, वैशाख स्नान वगैरे करावयाचा. कथा सारामृत या पोथीत स्नानाचे महत्त्व आहे. स्नान करून शेंडी उजव्या बाजूला पिळली तर अमृत होते असे त्या पोथीत एका ठिकाणी आहे. एका राजपुत्राला कोणी ब्राह्मणाने ती शेंडी त्याच्या तोंडात पिळून उठवले अशी कथा दिली आहे. मला ते खरे वाटे. आमच्या गावात कोणीतरी मेले होते. मी आईला म्हणालो, मी पहाटे आंघोळ करून उजव्या बाजूने शेंडी त्याच्या तोंडात पिळीन, मग तो उठेल नाही का? आई हसली व म्हणाली, तू वेडा आहेस. त्यावेळची ती भोळी श्रद्धा चांगली की आजचा संशय चांगला?
मला काही सांगता येत नाही, परंतु जाऊ द्या. मी गोष्ट सांगणार आहे ती निराळीच. चातुर्मासात आमच्या गावातील गणपतीच्या देवळात रोज पुराण होत असे. कोणीतरी शास्त्री व चार महिने आमच्या गावात मुक्काम करीत असत. सायंकाळी चार साडेचारच्या सुमारास पोथी सुरू होत असे. गणपतीचे देऊळ आमच्या घरापासून फार लांब नव्हते. त्यावेळेस आजोळच्या घरी आम्ही राहत होतो. देवळातील पुराण जर मोठ्याने सांगितले तर समोरच्या आमच्या समोरच्या आमच्या घरी ते ऐकू येत असे. पुराणाला दहा पाच पुरुष आणि दहा वीस बायका बसत असत. त्या दिवशी रविवार होता. देवळात पुराण सुरू झाले होते. आई पुराणास गेली होती. ती पुराणाला फार वेळ बसत नसे. थोडा वेळ बसून देवदर्शन घेऊन ती परत येत असे. घरात कोणी नव्हते. आम्ही मुले जमलो होतो. भजन करण्याचे ठरले. घरातील रिकामे डबे आणले, टाळ घेतले आणि भजन सुरू झाले. आम्ही नाचू लागलो, गाऊ लागलो. तो डब्यांचा कर्कश आवाज आम्हाला गोड वाटला. लहानपणी सर्वच आवाजात संगीत वाटते. मुलांना डबा बडविण्यात आनंद वाटतो, परंतु मोठ्या माणसास मात्र ती कटकट होते. श्रीराम जय राम जय जय राम असा घोष दुमदुमून गेला. आम्ही मत झालो होतो. प्रभूसवे लढू आम्ही कुस्ती, प्रेमाची चढली मजमस्ती रे, प्रेमाची चढली मजमस्ती. आमच्या कोलाहलाने देवळातील पुराणास अडथळा आला. शास्त्रीबुवांचे पुराण कोणाला ऐकू जाईना. काय शिंची कार्टी असे कोणी म्हणू लागले. हा सगळा त्या श्यामचा चावटपणा आहे. येथे पुराण चालले समजू नये का? पण घरातल्या माणसांना ते कसे आवडते हे? त्यांनी बंद नको का करायला? अहो पोरांना हल्ली लाडोबाच करून ठेवतील. अशी भाषणे देवळात होऊ लागली. आमचे भजन जोरात चालूच होते. आम्ही आजूबाजूचे जग विसरून गेलो होतो. देवळातील मंडळींनी गुरुवाला बोलाविले व त्याला ते म्हणाले, जाऊ दे रे, त्या श्यामच्या घरी म्हणावे आरडाओरडा बंद कर, तेथे पुराण चालले आहे. परंतु तो निघण्यापूर्वी माझी आई देवळातून परतली होती. मंडळींचे शब्द ऐकून तिला फार वाईट वाटले होते. ती वेगाने घरी येत होती. आम्ही सारे घर डोक्यावर घेतले होते. आई आल्याचे आम्हाला भान देखील नव्हते. ती उभी राहिली तरी आम्ही नाचतच होतो. शेवटी आई रागाने म्हणाली, श्याम. तिच्या त्या आवाजात क्रोध होता. मी चपापलो. भजन थांबले. टाळ आणि डब्याचे मृदुंग मुके झाले. आई रागवली होती. काय झाले आई? मी विचारले. तुला लाज नाही वाटत रे हा धुडगूस घालायला? आई रागाने म्हणाली. आई, हा का ग धुडगूस? आम्ही आमच्या देवासमोर भजन करीत आहोत. तूच ना तो शाळीग्राम मला दिलास. बघ कसा दिसतो आहे. छत्रीच्या पांढऱ्या बोंडाचा आम्ही त्याला मुकुट घातला आहे. तू रागावलीस होय? मी प्रेमाने पदर धरून विचारले. इतक्यात देवळातील भिकू गुरव आला व म्हणाला, श्याम, देवळात पुराण चालले आहे. तुमचा धांगडधिंगा बंद करा. पुराण कुणाला ऐकू येत नाही तुमच्या ओरडण्याने. आम्ही नाही बंद करणार, जा.
त्यांचे पुराण चालले आहे तर आमचे भजन चालले आहे, माझा एक मित्र म्हणाला. अरे श्याम, जरा हळू भजन करा, ते डबे कशाला वाजवायला हवेत? आणि हा झांजा मोठ्याने ओरडले म्हणजे देव मिळतो असे नाही. आपल्यामुळे जर दुसऱ्याला त्रास होत असेल तर हे कसले भजन? आई शांतपणे म्हणाली. साधू संतसुद्धा टाळ वाजवीत आणि भजन करीत, मी म्हटलं. परंतु मुद्दाम दुसऱ्याला त्रास देण्यासाठी नसतं ते वाजवीत. इतरांना त्रास झाला असावा तर त्यांनी भजन थांबविले असते. श्याम, तुला देवाचे नाव प्रिय आहे का हे वाजवणे प्रिय आहे? आईने विचारले. वाजवणे म्हणजे आई रंग चढतो, नुसते नाव कंटाळा आणेल, मी म्हणालो. हळूहळू टाळ्या वाजवा, ताल धरा म्हणजे झालं. मुद्दाम अडवू बसू नये. वाजवणे ही महत्त्वाची गोष्ट नाही. तुम्हाला देवाच्या नावापेक्षा आरडाओरडा व वाजवणे हेच आवडते. श्याम, ज्या पूजेमुळे उगीचच दुसऱ्याला त्रास होतो ती कसली रे पूजा? माझी पूजा दुसऱ्यांच्या पूजेच्या आड येऊ नये. माझी प्रार्थना दुसऱ्याच्या प्रार्थनेच्या आड येऊ नये. तुम्ही हळूहळू भजन केले तर तुमचंही काम होईल आणि देवळात पुराण नीट ऐकू जाईल. भिकू, जा तू. हे नाही हो गलका करणार, असे म्हणून आई निघून गेली आणि भिकू पण गेला. आम्हा मुलात वादविवाद सुरू झाला. मोठे आले ढुंडाचार्य आम्हाला बंद करायला. त्यांच्या पुराणापेक्षा आमचे भजनच देवाला जास्त आवडेल. पुराण ऐकतात, पुराण संपताच त्याच जागी गावच्या कुटाळक्या करीत बसतात, वगैरे वगैरे आम्ही बोलू लागलो. परंतु काय करायचे ते ठरेना. शेवटी मी म्हटलं, आपली चूक झाली, आपण हळूहळू भजन म्हणू आणि नुसत्या टाळ्या वाजवूया. मोठ्याने वाजविण्यात काय आहे? श्याम, तू भित्रा आहेस, आपल्याला नाही आवडत, बापू म्हणाला. यात भित्रेपणा कुठे आहे? विचाराप्रमाणे वागणे हे भूषण आहे. अविचाराने वागण्यात का पराक्रम आहे? मी विचारलं. माझ्यावर रुसून माझे मित्र निघून गेले. त्यांना रामनामापेक्षा डबे बडवणे प्रिय होते. मी एकटाच राहिलो. मी भित्रा होतो का? मला काही समजेना. मी रडत रडत देवासमोर रघुपती राघव राजाराम करीत बसलो. लहानपणी माझे मित्र मला त्या दिवशी सोडून गेले. त्याप्रमाणे आजही मोठेपणी मला मित्र सोडून जातील आणि मी एकटाच राहीन. लहानपणाप्रमाणे आजही रडत रामराम म्हणत बसेन. रवींद्रनाथ टागोरांनी म्हटलं आहे, तुला एकटेच जावे लागेल, जा, आपला कंदील घेऊन जा. लोकांच्या टीकेचा झंझावात सुटेल व तुझ्या हातातील दिवा विझेल, परंतु तो पुन्हा लाव आणि पुढे पाऊल टाक. तुला एकट्याने जावे लागेल. धन्यवाद.